पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील शिरूर भीमाशंकर महामार्ग क्रमांक 103च्या निकृष्ट कामाच्या दर्जाबाबत सामाजिक कार्यकर्ते निलेश वाळुंज यांनी शिरूर तहसील कार्यालयाच्या आवारात गेली 12 दिवसापासून सत्याग्रह आंदोलन सुरू केले होते. सुरुवातीला 7 दिवस सत्याग्रह करूनही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष केल्याने वाळुंज यांनी मुंडनही करून निषेध व्यक्त केला. त्यानंतर दुसऱ्या दिवसापासून त्यांनी आमरण उपोषण सुरू केलं. त्यामुळे आमरण उपोषणाच्या 5व्या दिवशी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आपल्या सर्व अधिकाऱ्यांसह वाळुंज यांची भेट घेत सविस्तर चर्चा करून त्यांच्या सार्वजनिक हिताच्या मागण्या मान्य करत यातून मार्ग काढलाय. त्यामुळे हे उपोषण शुक्रवार दिनांक 13 जून 2025 रोजी सोडवण्यात आले. यावेळी शिरूरचे तहसीलदार बाळासाहेब म्हस्के, सार्वजनिक बांधकाम प्रादेशिक विभाग पुण्याचे मुख्य अभियंता अतुल चव्हाण, उत्तर विभाग पुण्याचे कार्यकारी अभियंता मिलिंद बारभाई, शिरूर विभागाचे सहाय्यक अभियंता श्रेणी 1 अनिल जाधव, उपविभाग प्रकल्प पुणे आंबेगाव 2चे उपविभागीय अधिकारी सूर्यकांत कुंभार, शिरूरचे शाखा अभियंता BS Gadekar, अन्नापूरसह पंचक्रोशी तसेच शिरूरकर बहुसंख्येने उपस्थित होते. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूयात.
निलेश भाऊ, आज चव्हाण साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले, तुम्ही उपोषण सोडलेलं आहे, तुमच्या मागण्या मान्य झाल्यात का आणि आता याचा पाठपुरावा कसा होणार आहे?
नमस्कार. आज आपल्या सत्याग्रह आंदोलनाचा हा 12वा दिवस आणि उपोषणाचा हा 5वा दिवस. तर बऱ्याच संघर्षानंतर माननीय मुख्य अभियंता अतुलजी चव्हाण साहेब इथे प्रत्यक्ष आंदोलनस्थळी आले, म्हणजे जी मागणी होती आपली, आणि त्यांना त्यांनी हे मान्य केले की बाबा आम्ही स्वतः संबंधित कामांची पाहणी करतो, तीच मागणी होती आणि त्याच्यासाठी आपण बोलवलं होतं. तर साहेब त्याची पाहणी आज आज करतायत का उद्या? आज साहेब त्या कामांची पाहणी करणार आहेत, त्यांचा स्वतंत्र त्याबाबतचा अहवाल देणार आहेत, तसं सर्वांसमक्ष सांगितले. आणि आपल्या ज्या मागण्या होत्या तर त्याबाबत त्यांनी सकारात्मकपणे लेखी दिलेलं आहे. तर ह्या सर्व गोष्टींच्या वरती विश्वास ठेवून आता हे आपण जे उपोषण आहे हे तात्पुरतं स्थगित केलेलं आहे, हे लक्षात घ्या. यानंतर जर म्हणजे या कुठलं जर यावर वेळ आली तर परत बसायची वेळ येऊ शकते आणि साहेबांनी ती वेळच येऊ देऊ नये अशी मी त्यांना विनंती करतो. कारण जनतेला हा स्वातंत्र्यानंतर एवढा संघर्ष करावा लागणे हे खूप त्रासदायक ठरतं आणि नंतर याचे एक शासन प्रशासन स्तरावरती परिणाम होतात. शासनाची प्रतिमा मलिन होते किंवा संबंधित प्रशासनावरती लोकांचा रोष निर्माण होतो. तर यापेक्षा जर प्रशासनानेच चव्हाण साहेबांना आम्ही विनंती केली की तुम्हीच यापुढे जर सर्वांनी जर वरिष्ठांनी कठोरतेने लक्ष दिलं, सूचना दिल्या तर ही वेळच नागरिकांच्या येणार नाही की निकृष्ट कामांसाठी आम्ही उपोषणाला बसायचं किंवा आंदोलन करायची, 4-4 वर्ष त्यासाठी भांडायचं. तर त्यांनी आता इथे शब्द दिलाय की आम्ही याबाबत पूर्णपणे काळजी घेऊ, अशी वेळ येऊ देणार नाही त्यांच्या त्यांच्या जे अखत्यारीत विभाग आहेत तेवढ्या.
सर, काय सांगाल, निलेश वाळुंज यांचं तुम्ही आज उपोषण सोडून सगळे ग्रामस्थांच्या मदतीनं सगळे तुमचे अधिकारी उपस्थित होते, तर काय मागण्या मान्य केल्या, तुम्ही लेखी दिलंय का?
आमचे मित्र श्री निलेश वाळुंज यांनी मागच्या काही दिवसापासून रस्त्याच्या आणि पुलाच्या कामाबद्दल काही आंदोलन सुरू केलं होतं. तर आज मी स्वतः त्यासाठी उपस्थित माझ्या अधिकाऱ्यांबरोबर आणि त्यांच्या काही मागण्या होत्या प्रमुख. एकतर त्यांनी अगोदर जे चौकशी झाली त्या चौकशी अहवाल मिळावा, तो चौकशी अहवाल त्यांना देण्यात येईल. पुलाच्या कामाचे जे त्याचं मार्ग प्रकल्प विभाग आणि व्हिजिलन्स क्वालिटी कंट्रोल यांच्याकडून चौकशी करण्यात येईल आणि त्याच्यात जे कोणी दोषी आढळतील त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. त्यानंतर मुख्य अभियंता यांनी यापूर्वी जे काही आदेश दिले त्या आदेशाच्या प्रती सुद्धा त्यांना देतील आणि त्यामध्ये ज्या काही सूचना आहेत त्यानुसार कारवाई करण्यात येईल. आणि त्यानंतर चौकशी अहवालाच्या सगळ्या साक्षांकित प्रती त्यांना देण्यात येईल. 2017 जो शासन निर्णय, त्या शासन निर्णयात जे काही तरतुदी आहेत त्या तरतुदी किंवा त्यानंतर जर काही मॉडिफाय झाले असेल त्यानुसार जी काही कारवाई करणं आवश्यक आहे ते कारवाई करण्यात येईल.
शिरूर तहसील कचेरीच्या आवारामध्ये निलेश वाळुंज यांचं 12 दिवसापासून आमरण उपोषण सत्याग्रह आंदोलन सुरू होतं. गेल्या 5 दिवसापासून त्यांनी आमरण उपोषण सुरू केलं होतं. आज अतुल चव्हाण साहेब जे मुख्य अधिकारी आज अभियंता आहेत पुणे विभागाचे, ते या ठिकाणी आले. त्यांनी बऱ्याचशा मागण्या त्यांच्या मान्य केल्या, परंतु निलेश वाळुंज यांचं म्हणणं आहे की या मागण्या जरी आता तात्पुरत्या मान्य केल्या, त्यांनी हाताने लिहून लिहून दिल्यात, टायपिंगचं पत्र नाही, पण जर त्या याला काही टाइम लिमिट देणार आहेत, जर या पूर्तता झाली नाही तर पुन्हा एकदा सत्याग्रह आंदोलन किंवा आमरण उपोषण छेडलं जाईल असं निलेश वाळुंज यांनी या ठिकाणी सर्व लोकांच्या उपस्थितीत स्पष्ट केलेलं आहे. मी रवींद्र कोळे, आपलाआवाज विभागीय संपादक, शिरूर.